मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान तर तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, प्रचार अंतिम टप्प्यात व निर्णायक वळणावर पोहोचल्याचे सध्या दिसून येत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार उमेदवारांनी ग्रामीण भागात प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे व ते घरोघरी जाऊन आपणास मतदान करावे अशी विनंती करताना दिसून येत आहेत. मित्रांनो, निवडणूक ही दर पाच वर्षांनी होत असते. विधानसभेची निवडणूक ही वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. मित्रांनो, वर्षभरात पुन्हा एकदा मतदान करून मतदारांना योग्य सरकार निवडण्याची संधी वीस नोव्हेंबर रोजी मतदारांना आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वीच आपण लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करून योग्य लोकप्रतिनिधी आपण लोकसभेत पाठवलेले आहेत. मित्रांनो, राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून मतदारांना पुन्हा एकदा वर्षभरात मतदान करून योग्य लोकप्रतिनिधी पाठवण्याची जबाबदारी मतदारावर आलेली असून मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर रोजी या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. मित्रांनो, सर्वच मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत आहे.